नमस्कार, मी वसीम, तुमचा मित्र. सहसा मला काय व्हिडिओग्राफी करायची, व्हिडिओ फुटेजेस बनवायचे, व्हिडिओ क्लिप बनवायच्या, फेसबुकला लाईव्ह यायचं, हा प्रकार मला खूप चांगलासा काही कधी वाटला नाही. परंतु आज मुद्दाम एका विषयाबद्दल तुमच्यासोबत बोलावं, काहीतरी आपल्या तालुक्यामध्ये चाललेल्या या घडामोडी आहेत, जे वातावरण तयार केलं जात आहे त्याबद्दल स्पष्टीकरण द्यावं, त्याची वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडावी म्हणून मुद्दाम आज हा व्हिडिओ पहिल्यांदाच मी तयार करतोय. हो ना मित्रांनो, आपल्या सिल्लोड तालुक्यात कसं झालं आहे ना, ते हिंदीमध्ये म्हणतात कुछ गटर खुद को समंदर समझ बैठे है. हो, ते गटरच आहेत आणि स्वतःला अफाट समुद्र समजून बसलेत. दोन तीन दिवसापासून फेसबुक व्हॉट्सअपला काहीतरी मी फोटोज आणि व्हिडिओ बघितले. सिल्लोडचे काही महाभाग भोल्या भाबळ्या जनतेला सोबत घेऊन स्वतःचा राजकीय हित साधण्यासाठी, स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी, उदरनिर्वाह मुद्दाम बोलतोय कारण जे लोक या गरीब जनतेला भूलथापा मारून त्यांना आशा दाखवून स्वतःचं प्रपंच चालवण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्याबद्दल मला बोलायचं आहे. एक माणूस सिल्लोडचा येतो, काहीतरी लोकांना भूलथापा मारतो आणि एक वीस बावीस लोक घेऊन जमा करून त्यांना मुंबई वारी ग्रहण करण्यासाठी घेऊन गेलाय. आता प्रश्न खूप मोठा हा पण येतो की ही मुंबई वारी मागचं कारण काय, या मुंबई वारीचा खर्च करतोय कोण? हो, तुम्हाला देखील माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे याच्या मागं काय षडयंत्र आहे. षडयंत्र एकच आहे, जसं कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती सहन होत नाही तशा प्रकारचे काही कुत्रे आहेत ज्यांना अब्दुल सत्तारांनी ही सिल्लोड सोयगाव विधानसभेची केलेली प्रगती यांना पचवल्या जात नाही, यांना हजम होत नाही. त्या व्हिडिओ आणि फोटोजमध्ये मला सिल्लोडचे एक पठाण कुटुंबीय जे आहेत, तय्यब पठाण आणि परिवार यांचा देखील फोटो दिसला. त्यांच्यासोबत ते जे महाभाग आहेत ते आरोप करतायत की अब्दुल सत्तारांनी यांची जमीन बळकावली, अब्दुल सत्तारांनी त्यांच्या जमिनीवर ताबा केला. अरे मुळात हा साधा आणि सरळ विषय आहे. हे जे परिवार पठाण परिवार आहेत त्यांच्या आई आजोबांची जी बापदाद्यांची जमीन ज्याला आपण म्हणतो, त्यांची वडिलोपार्जित जमीन आपण ज्याला म्हणतो, ती जमीन होती त्यांच्या वडिलांनी आजोबांनी जे कोणी असतील बिचारे, मला काय त्याबद्दल खूप सांगायचं नाही आहे. त्या बिचाऱ्यांनी स्वतःच्या काही कामासाठी असेल, काही कारण असेल, ती जमीन इतरांना विकली. ती जमीन विकल्यावर त्या ठिकाणी वसाहत निर्माण झाली. एकाला माणसाला विकलेली नाही जमीन ती, ती जमीन एका माणसाकडून दुसऱ्याला, तिसऱ्याला, चौथ्याला अशा अनेक लोकांना जमीन विकल्या गेलेली ती प्लॉटचे तुकडे पाडून. आणि आज खूप वर्षानंतर एखादा भुरटा भेटतो, काहीतरी आमिष दाखवतो आणि त्या लोकांना कामधंदे सोडून या रिकाम्या कामांना लावतो.
तुमची जमीन जर एवढी पूर्वीची होती मग तुमचा ताबा कसा का नव्हता होता तय्यब परिवार साहेब? तय्यब भाईच नाव आहे त्यांचं. पठाण पठाण परिवाराला माझा साधा आणि सरळ सोपा विषय आहे. तुमची जमीन जर एवढी जुनी होती तर तुम्ही आतापर्यंत कुठं होता? त्या जमिनीवर तुम्ही कब्जा का केला नव्हता? त्याचा उत्तर एकच आहे, त्यांना देखील माहिती आहे ती जमीन आपल्या पूर्वजांनी विकलेली होती आणि या भामट्यानं त्यांना फूस लावली की तुमची जमीन मी काढून देतो, तुम्हाला जमीन मिळेल. आणि सर्वांना माहिती आहे सिल्लोडमध्ये जमिनीचे भाव गगनाला जाऊन भेटलेले आहेत. म्हणून त्या आशेपोटी हे बिचारे स्वतःचा परिवार घेऊन त्याच्या मागे मागे फिरताय. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही वस्तुस्थिती सांगतो. ज्या जमिनीबद्दल ते बोलतायत ना, ती जमीन आहे सिल्लोडचा जुने सर्वे जुने गट नंबर सर्वे नंबर पंधरा, त्याची फोर्टी पण झाली, ते झालं पंधरा आणि सर्वे नंबर तीनशे सत्याहत्तर. तीनशे सत्याहत्तरमध्ये सर्व लोकांचे घरदारं बनलेले आहेत, प्लॉट आहे, जमीन आहे, ज्यांची जमीन आहे त्यांच्या ताब्यात आहे. पंधरामध्ये ज्यांची जमीन आहे त्यांच्या ताब्यात आहे, त्या लोकांनी घरदारं बांधलेले आहेत, त्यांचे परिवार त्या ठिकाणी राहतात. आणि आज हा भैया भैया येतो आणि म्हणतो की नाही आमची जमीन आहे आणि आमच्या जमिनीवर कब्जा केला आहे. कब्जा कोणी केला, कसा केला, याचा काही पुरावा आहे? काहीच नाही. फक्त त्या माणसाचं नाव मोठं आहे, त्या माणसाचं कर्तृत्व मोठं आहे, म्हणून त्याला बदनाम करण्याचे षडयंत्र हे जे राजकीय विरोधक आहेत ते करताय आणि त्याच्या हातचा बाहुला, त्यांच्या हातची कठपुतली बनण्याचं काम या परिवाराचं झालेलं आहे. तुम्हाला मी सातबारा दाखवतो. हा आहे गट नंबर तीनशे सत्याहत्तरचा सातबारा, दिसत असेल तुम्हाला. याच्यावर त्या भैयाचं नाव आहे बघा, पान नंबर दोन वरती बशीर खान बडे मियाँ खान तय्यब खान बडे मियाँ खान. हे बघा किती आहे जमीन, शून्य पॉईंट शून्य शून्य दोन, म्हणजे दोन चौरस फूट असेल असं काहीतरी असेल. आणि त्यांचा दावा आहे की आमची दोन एकर जमीन आहे. मग दोन एकर जमीन होती तर सातबाऱ्यावर का नाही पहिल्यापासून? ठीक आहे, तुम्ही म्हणता दबाव वापरताय, मग दबाव वापरला तर ही जमीन कसं काय आली दोन, तुमचं नाव कसं काय येऊ शकतं? तुम्ही काहीतरी प्रशासनाला हाताशी धरून चिरीमिरी करून हे नाव टाकून घेतलेलं आहे. ज्याच्यानंतर तुम्ही न्यायिक लढाई लढली असेल, त्याच्यात तुम्हाला भूमी अभिलेख जे कार्यालय आहे, जे जमिनीचं पूर्ण टिपण, जुन्या जमिनींचे रेकॉर्ड्स ज्या खात्याकडे असतात तो आहे शासनाचा भूमी अभिलेख कार्यालय. भूमी अभिलेख कार्यालयाचं कागद तुम्हाला दाखवतो. याच्यात लिहिलेलं आहे स्पष्ट, सिल्लोड तालुका सिल्लोड येथील सर्वे नंबर पंधरा व तीनशे सत्याहत्तर या गटाची मोजणीचे आदेश मिळण्याबाबत हा विषय होता. त्याच्यावर लिहिलेलं आहे रस्ता फोडी टिपण तयार झालं. हे बघा, रस्ता फोडी टिपण तयार झालेला आहे, या जमिनीतून रस्ता गेलेला आहे. त्याचा नकाशा देखील आहे, दिसतोय का तुम्हाला नकाशा?
एवढं असून देखील आता ह्याच कागदाचा काहीतरी दुरुपयोग करायचा आणि आपला स्वार्थ साधून घ्यायचा प्रयत्न तुमचा चालला आहे. त्याच्यानंतर माझ्या हातात जो कागद आहे ना, तो कागद आहे सिल्लोड तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांचा अहवाल. हे बघा इकडं, हे मी काही तयार केलेले डॉक्युमेंट नाही आहेत. लोकांना वाटत असेल काहीतरी कागद बनवून घेतले असतील, हे तुमच्याकडेच आहेत. तुम्हाला खूप जास्त कायदा माहिती आहे, माहिती अधिकार तुम्ही काढू शकतात, काढा. हा आहे कागद आणि त्याच्या दुसऱ्या पानावर लिहिलेलं आहे, हे पण बघा, वाचता येत असेल तर वाचा. याच्यावर लिहिलेलं आहे, अर्जदार यांच्या नावे पंधरा तीन सत्याहत्तरमध्ये भोगवटादार सदरी क्षेत्र शिल्लक नसल्याने सात बाराचे अवलोकन केल्यावरून दिसते, त्यामुळे यांच्या नावावर फेर घेणे शक्य नसल्याचे दिसून येते. याचा अर्थ काय, जो सातबारा मूळ आहे त्या मूळ सातबाऱ्यावर ज्या लोकांच्या रजिस्ट्री आहेत, ज्या लोकांचे व्यवहार झालेले आहेत, त्यांचा जर पूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर शिल्लकची जमीन त्या गाठात उपलब्ध नाही आहे. ती जमीन गेली आहे रस्ता फोर टिपणामध्ये, रस्त्यामध्ये ती जमीन गेलेली आहे. तुम्ही याच्यावर शांत बसला नाही, तुम्ही माननीय न्यायालय सिल्लोडमध्ये पण तो अपील दाखल केला, ही पण त्याची कॉपी आहे, माझ्या हातात त्याचं ऑर्डर आहे. ती जी अपील तुम्ही केली होती, हे नाव बघा, तय्यब खान दिसतंय. या तय्यब खानचे जे अपील होतं ते दोन हजार एकवीसमध्ये दाखल केलं होतं आणि त्या तो अपील माननीय सन्माननीय सिल्लोड न्यायालयाने दोन हजार चोवीसलाच रिजेक्ट केलेला आहे. हे बघा, हा कागद तयार केलेला नाहीये, हा कागद ऑनलाईन आहे, कुठून पण बसून तुम्ही काढून बघू शकता. हे झालं, तुम्हाला आता वाटलं की आता काही जमणार नाही, काहीतरी भिजत घोंगडं ठेवून आपल्याला अब्दुल सत्तारांना बदनाम करण्यासाठी काहीतरी कारण हवं, म्हणून परत तुम्ही हे सिल्लोड न्यायालयाचं अपील जे होतं त्याला अपील तुम्ही जिल्हा न्यायालयात केला. मान्य आहे, तुम्हाला अधिकार आहे संविधानात दिलेला, तुम न्यायव्यवस्थेनं तुम्हाला अधिकार प्रदान केलेले आहेत, तुम्ही एका निर्णयाच्या विरोधात उच्च कोर्टामध्ये जाऊ शकता, तुम्ही तिथं पण गेलात, चांगलं केलं. हा कागद आहे, याच्यावर त्यांचे नाव लिहिलेलं आहे, ते बघा, तय्यब खान, बाकीच्या परिवाराचे पण नावं या ठिकाणी आहेत. हा तुमचा माननीय जिल्हा न्यायालयात दाखल के माननीय संभाजीनगरच्या कोर्टात दाखल केलेला हा जो तुमचा अपील होता तो देखील सतरा जून दोन हजार पंचवीसला रिजेक्ट झालेला आहे, डिसमिस झालेला आहे. यात दंड पण आलेला आहे, याच्यात लिहिलेलं आहे असं विथ कॉस्ट, दंडासहित हा अपील रिजेक्ट झालेला आहे. अरे तुम्ही कशाला रिकामे धंदे करतायत? तुम्हाला अन्याय झाला असेल तर तुम्ही विहित मार्गाने न्याय मागा ना तुमचा. तुमची जमीन गेली कुठं, तुम्ही मागताय कुठं? आणि उगीच लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा की अब्दुल सत्तारांनी हे केलं, अब्दुल सत्तारांनी ते केलं. अरे अब्दुल सत्तारांनी जे केलंय ते तुमच्या आत्म्याला, तुमच्या परमात्म्याला विचारा. अब्दुल सत्तारांनी जे केलंय ते लोकांना दाखवा. जो विकास अब्दुल सत्तारांनी करून गेला सिल्लोड शहरासाठी तो लोकांपर्यंत दाखवा. तुमचा काहीतरी इमान धर्म आहे की नाही आहे तुम्हाला?
जे चांगलं झालंय, तुम्ही विरोधक जरी असाल तरी चांगलं झालेलं तुम्ही ॲक्सेप्ट करायला पाहिजे, तुम्ही ते स्वीकृत करायला पाहिजे. पण नाही, तुम्ही जर हे अब्दुल सत्तारांचं जर चांगलं जर दाखवलं लोकांना तर तुमच्या घरच्या पोळ्या भाजतील कशा, तुमचा प्रपंच चालेल कसा? आणि याचंच कारण आहे मुंबईवाडी. तुमच्या मुंबईवाडीमध्ये तुम्ही दहा ते सहा काय करतायत, सहाच्या नंतर काय करतायत, जेवण कुठं करतायत, नाश्ता कोणत्या हॉटेलमध्ये जाऊन करताय, याचं काय कल्पना नाही का असं वाटतंय? अजिबात नाही. पण आम्हाला पण माहिती आहे, ते म्हणतात ना की कुत्रा किती जरी भुकला तर त्याला भुकू द्यायचं, आपण आपल्या कामाशी काम करत राहायचं. आणि आमच्या नेत्यानं, आमच्या लोकनेत्यानं, आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हे कुत्रे किती जरी भुकले तरी आपण जनतेची कामे करा, आपण लोकोपयोगी कामे करा, गोरगरिबांचं भलं आपल्या हातून कसं घडेल त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. म्हणून आम्ही या भुरक्या भुरट्या गोष्टींना, या भुरट्या लोकांना आम्ही उत्तर देत नाही. पण आज मुद्दाम मला तालुक्यात जे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, काही बोटावर मोजण्या एवढे जे लोक आहेत, हे जे ज्यांची ओळखच ब्लॅकमेलर आहे मुळात, हो ओळख ब्लॅकमेलर आहे, अशा लोकांना जे हे संभ्रम निर्माण करतायत त्यांना स्पष्टीकरण द्यावं. कारण मी सिल्लोड शहराचा सुजाण नागरिक आहे, सुशिक्षित आहे, म्हणून माझं काम होतं तुमच्या सर्वांसमोर ही वस्तुस्थिती मांडणं आणि ती मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. धन्यवाद.